वाव. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे छानच असाल. तर आज आम्ही चाललो आहे कुठे? पर्वती हिलला. तर ॲक्च्युली आम्ही सकाळी आठ वाजता इथं आलेलो आहे आणि लवकर यायचं होतं पण आम्हाला यायला वेळ झाला. तर मी आणि आशुतोष दोघंच आलेलो आहे आणि फर्स्ट टाईम आम्ही आलेलो आहे. म्हणजे याच्या आधी पण आम्ही आलो होतो ॲक्च्युली पर्वती हिलला, पण त्याला मला वाटते बरीच वर्ष झाली आणि आता खूप वर्षांनी आलेलो आहे. साधारण दहा बारा वर्ष तर आरामात झाली असतील. त्याच्यानंतर आता आम्ही आलेलो आहे, तर बघू कसं आहे.
पुण्यामध्ये जर तुम्ही आलात तर स्वारगेटपासून साधारण तीन ते चार किलोमीटर अंतरावरती पर्वती पायथा आहे आणि जर तुम्ही गुगल मॅपवरती टाकलं तर तुम्हाला पर्वती दर्शन किंवा पर्वती पायथा जर तुम्ही टाकलं तर तुम्हाला एक्झॅक्ट पॉईंटला तुम्ही पोहोचाल.
गणपतीचं मंदिर आहे, अजून नवलोबाचं मंदिर आहे, महादेवाचं मंदिर आहे.
आणि मग
गर्दी वगैरे कधी असते इथं?
ही कार्तिक स्वामीला गर्दी असते.
कार्तिक स्वामींचं पण मंदिर आहे का वरती?
हो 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 वर्षातून एक वेळेस उघडतं.
हो का?
हो.
बर बर बर.
हा, भरपूर गर्दी होती.
हो ना.
हो
आणि शनिवार रविवारी वगैरे पण असतात लोक इथं?
हो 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 सुट्टीचे लोक असतात, मुलं बाळं घेऊन येतात फिरायला, सकाळच्या पारी येतात.
हो ना.
हो.
किती पायऱ्या आहेत?
ही जवळजवळ शंभर पायरी आहे.
शंभर पायऱ्या ना.
हो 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 पूर्ण.
वरून छान दृश्य दिसतं एकदम मस्त, पुण्याचं पूर्ण दृश्य दिसतं.
हो, पूर्ण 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 फार लोहगाव पतोर.
हो ना.
हो, इकडं हडपसर खडकी.
इथे मस्त एक्सरसाइज करायला पण इन्स्ट्रुमेंट्स ठेवलेत.
पुणे म्हणलं की आपल्याला आठवतं शनिवारवाडा, सारसबाग आणि त्याचसोबत आठवते ती म्हणजे पर्वती. तर पर्वती हे खूप जुनं असं ठिकाण आहे. पर्वती ही महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्याच्या आग्नेय दिशेस उभी असलेली एक खूप मोठी अशी टेकडी आहे आणि पर्वताई देवीच्या नावावरून या टेकडीस पर्वती हे नाव पडले. पुण्याच्या अनेक भागातून जर तुम्ही बघितलं तर ती तुम्हाला दृष्टीस पडते आणि साधारण समुद्रसपाटीपासून सुमारे सहाशे चाळीस मीटर इतकी आहे आणि याला एकशे तीन पायऱ्या आहेत आणि या पायऱ्या चढून आपल्याला वरती पोहोचता येतं.
उंच पायऱ्या आहेत त्यामुळं थोडंसं, आणि आता आमची चालायची ॲक्च्युली सवय पण मोडली आहे
तुम्ही बघू शकता असा उतार आहे खाली लांबपर्यंत.
आणि खूप दिवसांनी आम्ही चालायला येतोय ट्रेकिंगला. ऑलमोस्ट मला वाटतं चार पाच महिने झाले असतील नाही ना, ट्रेकिंग वगैरे काही नाही आहे.
हम्म.
आणि खरंच जाणवतंय चार पाच महिन्यानंतर इतका उंच असा डोंगर चढणं अवघड वाटते.
पायऱ्या चढून वर आलं की सर्वात समोर दिसतं ते विठ्ठल रखुमाईचं मंदिर. मराठा साम्राज्याचे पंतप्रधान असलेल्या नानासाहेब पेशवे यांनी तावरे पाटील यांच्याकडून जमीन घेऊन देवदेवतेश्वराचं मंदिर बांधून घेतलं आणि तेवीस एप्रिल इसवी सन सतराशे एकोणपन्नास रोजीचं हे मंदिर उभं केलेलं आहे. आणि टेकडीवर नानासाहेब पेशव्यांचं स्मारक आहे, पेशवे संग्रहालय आहे. आणि पर्वतीवर देवदेवेश्वराच्या मुख्य मंदिराशिवाय कार्तिकेय मंदिर आहे, विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहे आणि विष्णूचं सुद्धा मंदिर आहे इथे. मंदिरामध्ये भगवान शंकर, पार्वती आणि गणेश यांच्या धातूच्या मूर्ती आहेत. त्या तीन मूर्ती सतराशे एकोणपन्नासमध्ये मुळात सोन्याच्या बनवलेल्या होत्या, पण एकोणीसशे बत्तीसमध्ये त्या चोरीला गेल्या व त्याच्या जागी त्याच्यासारख्याच हुबेहूब दुसऱ्या अशा अन्य धातूच्या मूर्त्या ठेवल्या गेल्या.
हे मंदिर आहे आणि इथं शंकराची पिंड पण आहे. तर गणपती मंदिर आहे
बेल बी असते का त्यातमध्ये?
आणि इथं बेलाचं झाड आहे. किती उंचच्या उंच बेलाचं झाड आहे, मस्त एकदम. महादेवाचं मंदिर आणि बाजूला बेलाचं झाड.
तर या मंदिराबद्दल अशी माहिती मिळते की थोरले बाजीराव पेशवे यांच्या पत्नी काशीबाई यांच्या वृद्धापकाळामध्ये गुडघ्या गुडघेदुखी होती त्यांना. तर त्यांचे पुत्र नानासाहेब यांनी देवदेवतेश्वरांना नवस केला आणि या नवसामुळं त्यांचा आजार बरा झाला, म्हणून मग त्यांनी सतराशे एकोणपन्नास साली या देवदेवतेश्वराच्या मंदिराची स्थापना केली.
मला वाटते पावसाळ्यामध्ये एकदम मस्त दिसत असेल. हा,
येस, सगळं दिसतंय, पूर्ण दिसतंय वर.
इथं पूर्ण पुणे दिसतं.
अजून अजून कुठे वर झालं, वर जरा
ताई देवीचं हे मंदिर आहे, देवीचं मंदिर आहे.
मस्त वाटतंय, खूप शांत वातावरण एकदम.
आणि कसं वाटतंय ट्रेकिंग केलेलं?
आणि एकदम एवढ्या
खूप जास्ती नाहीये ट्रेकिंग.
जास्त नाहीये, पण तुमचा कस लागू शकतो तुम्हाला जर का सवय नसेल तर.
हो ना,
म्हणजे तुम्ही हेवी वेट असाल तर तुम्हाला नक्कीच त्रासदायक आहे. म्हणजे एकदम कडा आहे तुमचा, पायऱ्या छान आहेत पण चढ जास्त आहे टेकडीसारखं.
टेकडीसारखं आहे.
हम्म.
तर इथं आधी ना वरती पण जायला येत होतं, मला आठवतंय, पण आता बहुतेक बंद केलेला आहे वरती जायचा हा रस्ता.
वरती असं शांत आणि प्रसन्न वातावरण होतं, खूप छान वाटलं. बरेचसे लोक मेडिटेशनला आले होते, व्यायामाला आले होते. आणि आम्हाला तारक मेहता का उलटा चष्मा, जर तुम्हाला ही सिरियल माहिती असेल सब चॅनेलवरती, तर त्याच्यामधली एक ॲक्ट्रेस माधवी भिडे त्यासुद्धा तिथं आल्या होत्या.
रखुमाईचं मंदिर आहे. तरी ट्रिप आलेली आहे बहुतेक.
स्थळ दोन मिनिटे स्थळ.
हा, हे संग्रहालय पण आहे.
तर इथे एक अतिशय सुंदर आणि अप्रतिम असं पेशवे संग्रहालय आहे आणि ट्वेंटी रुपीज पर पर्सन अशी याची
हो ना,
त्यावेळेस.
फी आहे. पुण्यामध्ये बघा किती प्रकारच्या बागा होत्या आणि यांचं लाईफ तर त्यावेळच्या लोकांचं, हे राजे लोकांचं लाईफ तुम्ही बघू शकता, पेशव्यांचं किती सुंदर सुंदर चमचे आहेत हे. खरंच तुम्हाला इथं इतक्या छान छान वस्तू बघायला मिळतील ना की ज्या आधी आपण फक्त पुस्तकामध्ये वाचलेलं आहे इतिहासामध्ये. तर असे वेगवेगळ्या प्रकारच्या डब्बे आहेत, वेगवेगळ्या प्रकारची नाणी आहेत. हे मापटं ज्याला आपण म्हणतो धान्य मोजायचं साधन, तर ते सुद्धा इथे दिलेले आहेत की छोट्याला काय म्हणतात, मोठ्याला काय म्हणतात. आणि खूप सुंदर असं हे आहे. छान, तुम्हाला खूप म्हणजे आवडेल. आणि जुनी पुरातन अशी छान छान वस्तू, म्हणजे त्यांना ज्या ज्या वस्तू
कसले आहेत ना वाळे वगैरे.
हम्म.
मिळाल्या त्या सगळ्या वस्तूंचं त्यांनी इथं संग्रहालय केलं आहे.
आणि आता आपण
हे वेगवेगळ्या प्रकारचे कडे आहेत.
हा खाऊचं पान.
आता आपल्याला कांडायला मिक्सर वगैरे आहेत, पण त्यावेळी बघा कसं उखळीवरती लोक धान्य बारीक करत होते.
थोरले माधवराव पेशवे.
पी पडग्यामागची रेगी म्हणून पुरुषांनी घोड्यावर बसताना घालायची असं होतं. शिंदेशाही पगड्या.
खरंच की कशा पगड्या आहेत.
बघ तुम्हाला.
सँड स्लेट, आपल्या वेळी कसल्या पाट्या असायच्या. जबरदस्त आहे हे.
हम्म.
किती प्रकारच्या तलवारी आहेत,
भाले.
जबरदस्त. हे असं वरती सुद्धा आहे संग्रहालय.
तिथं पण आहे, तिथं पण आहे
वाव,
कविता जुन्या काळातले पैसे असे होते.
जुन्या काळातले पैसे. हां, सगळ्या प्रकारची नाणी आहेत इथं. इथं वेगवेगळे देव आहेत, देवांच्या मूर्ती आहेत इथं. नथचे प्रकार आहेत वेगळे वेगळे, किती छान. नाणीच आहेत ना सगळ्या प्रकारच्या. नाही, नाणी नाही, ते कॉइन्सच आहेत.
हम्म. हे कॉइन्सच आहेत जुन्या काळातले.
किती प्रकारचे कॉइन्स होऊन गेले ना.
हम्म.
ते वरचं घेणार कळलं लोकांना. सांगते ना बरं सॉरी, ते किती मस्त झालं केलं पाहिजे.
ही तांब्याची नाणी आहेत वाटतं. हो,
हम्म.
कसं बनवलं असेल ना.
हम्म. हे बघ ना पालखी.
ब या राणीच्या पालख्या, आधीची पालखी कशी होती, आता आपण सिरियलमध्ये बघतो की राणी पालखीमधनं येते. हे वेगवेगळ्या प्रकारची वाजंत्री, सगळं कसं आधीच्या काळातलं मस्त जपून ठेवलं आहे. खूप छान आहे हे ॲक्च्युली संग्रहालय.
हे बघ हत्तीचं पाय बघ, पाय वाघ.
पाळणा बघितलं का?
हे बघ की वाघ इथे बघ. जुन्या काळातले वाघ बी आहेत.
हो माय गॉड.
सी टायगर लायन, त्याचं हे ॲक्च्युअल रिअल आहे म्हणायचं त्याचं.
हो, वाघाचं मुंडका, हत्तीचं पाय, जबरदस्त.
त्या हत्तीचा पाय बघ, छान आहे. हम्म.
हम्म. आणि हे काही जास्त नाही आहे, फक्त वीस रुपये याची हे आहे.
गदा आहे ती, गदा बघ. जुन्या काळातली वापरतात त्याला म्हणतात, काय म्हणतात, चांदीची काठी. त्याच्यावर असायची चांदीच्या काठी.
जबरदस्त.
त्याच्या काहीतरी झालं. It is only made for the ह्याचा गेंड्याच्या काठी झाली, गेंड्याच्या
गेंड्याच्या कातडीची ढाल, बापरे.
मागे.
ॲक्च्युली मागची तुम्ही जर व्हिडिओची क्वालिटी बघितली तर ती व्यवस्थित नाही आहे, कारण त्या सगळ्या वस्तू कपाटामध्ये ठेवलेल्या आहेत आणि ते काचेचं आणि लाईटचं रिफ्लेक्शनमुळं ती क्लॅरिटी आलेली नाही आहे. पण सांगायचा हेतू हाच आहे की अतिशय सुंदर असं हे संग्रहालय आहे. जर तुम्हाला हिस्ट्रीबद्दल खूप आवड असेल किंवा लहान मुलांना पण हे खूप आवडण्यासारखं आहे. बाकीचे एरवी आम्ही बरेच म्युझियम बघितले तर ते असे बोरिंग वाटले, पण हे खूप इंटरेस्टिंग वाटलं. आणि आशुतोष बघा इथं व्यायाम करताना, इथंसुद्धा व्यायाम करायचं सोडलं नाही त्यांनी. तर खूप छान आहे. आणि हे आधीच्या काळातली गदा तुम्ही म्हणू शकता व्यायाम करण्याचं. आणि हे दुसरं चकली करायचं यंत्र आहे. बघा कसं आहे, जुन्या काळी चकली पाडायचं कसं होतं, किती छान आहे. आणि तुमच्याकडं पण जर घरी अशा काही जुन्या वस्तू असतील ना तर त्या पण तुम्ही यांना इथं देऊ शकता. त्यांनी तसा बोर्ड लावला होता तिथं की तुमच्या घरीसुद्धा असं काही जुन्या पुरातन वस्तू असतील तर तुम्ही इथं देऊ शकता. तर अतिशय सुंदर, अप्रतिम आणि सगळ्यात महत्त्वाचं अतिशय युनिक अशा वस्तू इथं तुम्हाला जुन्या पुरातन सगळ्या वस्तू, नाणींपासून ते अगदी पालखीपर्यंत सगळ्या वस्तू तुम्हाला इथं बघायला मिळतील.
तर जर तुम्ही इथं पर्वतीला आलाच तर नक्की या म्युझियमला व्हिजिट करा, तुम्हाला हे नक्की आवडेल. तर जर तुम्ही कधी पुण्यामध्ये आलात किंवा पुण्यामध्ये असाल तर ही एक अशी प्लेस आहे की जी तुम्ही नक्की व्हिजिट करू शकता. छानसा असा छोटासाच तुमचा ट्रेकसुद्धा होईल, जास्त स्टेप्स नाही आहेत, फक्त एकशे तीन स्टेप. तर मग कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? छोटासा ट्रेक, त्यानंतर म्युझियम, टेम्पल दर्शन आणि बाहेर हे छोटंसं हॉटेलसुद्धा आहे. आणि इथंच आम्हाला तुम्हाला सांगितलं मी तारक मेहता का उलटा चष्मामधल्या त्या ॲक्ट्रेस आहेत माधवी भिडे, त्या इथेच आम्हाला भेटल्या होत्या. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.